डेकोरेशन चालू आहे. 150 एपिसोड कंप्लीट झालेले आहेत, तर त्याची सजावट चालू आहे केकची.
एपिसोडच्या मुहूर्तानिमित्त आपल्याकडं गुरुदेव आलेले आहेत, अमलेशजी, अमलेश भाऊ आणि ते मुळात कळंबईचे आणि नेहमीचे आराधक आहेत आणि ते आपल्याशी थोडासा संवाद साधतील, बोलतील, त्यांचं मत मांडतील या सगळ्या संदर्भात. तर एक 5 मिनिट अभिजित या, तुम्ही या.
150 एपिसोड झाले आज, त्याबद्दल सर्वांचं अभिनंदन. की जवळपास आपण सगळे काळ बघितले याच्यामध्ये, पावसाळा, थंडी, आता उन्हाळा बघतोय. एक चांगला अभिमानाची गोष्ट आम्हाला याच्यासाठी वाटते की ज्यावेळेस आम्ही चॅनलकडे गेलो त्यावेळेस आम्हाला लक्षात आलं की आई तुळजाभवानीवरती सिरियल नव्हती त्याच्या आतापर्यंत. ज्यावेळेस आम्ही रिसर्चला आणि देवी भागवत पुराण असेल काय, स्कंद पुराण असेल सह्याद्री खंडातलं, ते गोळा करताना लक्षात आलं की हे महात्म्य खूप मोठं आहे आणि जबाबदारीचं काम आहे. तर रिसर्चसाठीच आम्ही एक 7-8 महिने घेतले होते. त्याच्यात रिसर्च केल्यानंतर एक बाउंडिंग केलं आणि मग आम्ही प्लॅटफॉर्मवरती जेव्हा शो चालू केला तेव्हा एक वेगवेगळ्या छोट्या छोट्या गोष्टी खूप अजून कळायला लागल्या आणि खूप सोपं नाही आहे दाखवणं, हे खूप अवघड आहे, कठीण आहे, तरी आम्ही तो एक पेलायचा प्रयत्न केलेला आहे. मला असं वाटतं की त्यात एक 150 भागापर्यंत आलोय म्हणजे एक सक्सेस त्यातला मिळाला आहे. त्यातलं एक पॉझिटिव्ह वाटतं की आईची कृपा खूप मोठी आहे. तर अडचणी येतच असं नाही, पण त्यातनं आम्हाला मार्ग पण दिसत राहतात प्रत्येक वेळेस. त्यामुळे टीमचं सगळ्या भाग आहे, दिवस रात्र काम करतायत, महिन्यातले पूर्ण वेळ टेलिकास्ट असतो 30च्या 30 दिवस आणि त्याला चांगलं रेटिंग पण मिळतंय, लोकांचा प्रतिसाद पण चांगला आहे. तर आनंद वाटतो याचा. आणि अजून जोमाने आपण काम करत लवकरच 1000चा टप्पा पूर्ण करूयात, त्यासाठी देवीचा आशीर्वाद.
आणि मग आपण त्यांचे दोन शब्द ऐकूया. मकरंद सर, आज आम्ही
महाराष्ट्राचं कुलदैवत आई तुळजाभवानी ही सिरियल आम्ही पुणे भागामध्ये म्हणजे पूर्ण महाराष्ट्रात, हॅलो हॅलो, पूर्ण महाराष्ट्रामध्ये ही इतकी सिरियल चाललेली आहे. पण तुम्ही इकडे आहेत, पण सगळेजण पाहतात, म्हणजे धार्मिक लोक पाहतात असे आणि वेळ काढून पाहतात. पण आई जगदंबेला, तुळजापूरच्या तुळजाभवानीला माझं एवढंच साकडं आहे की आई जगदंबे ह्या मंचाला इतकं मोठं यश दे आणि असेच एपिसोड इतका मोठा गाजू दे आणि त्यांच्या कलेला वाव भेटू दे, ही जगदंबेचरणी प्रार्थना करतो.
आई राजा उदे उदे, सदानंदीचा उदे उदे, बोल भवानी माता की जय.
या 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 या.
1000 आई तुळजाभवानीचे एपिसोड होते आणि सर्व कलाकारांना आई तुळजाभवानी कुठं असन तू, तुझं मंदिर सोड, तुझं रावळ सोड आणि आशीर्वाद देऊन जा.